तुमच्या वाढदिवसामध्येच दडलेले आहे दीर्घ आयुष्याचे रहस्य. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचा स्वभाव आणि वागणूक तुमचे वय किती असेल, तुमच्या जन्माची वेळ कोणती होती, म्हणजेच तुमचा जन्म कोणत्या दिवशी झाला आहे यावर बऱ्याच अंशी अवलंबून आहे. आयुष्याची कोणती वर्ष सुखाची किंवा दुःखाची असतील. तुम्ही लोकांच्या राशी, जन्मकुंडली आणि जन्मतारखेनुसार त्यांचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व याबद्दल बरेच काही ऐकले असेल. पण मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की प्रत्येक दिवसाची स्वतःची एक वेगळी ऊर्जा असते, जी त्या दिवशी जन्मलेल्या मुलांच्या व्यक्तिमत्वावर आणि गुणावर देखील अवलंबून असते. ज्योतिषशास्त्रानुसार तुमचा जन्म ज्या आठवड्याच्या दिवशी झाला आहे त्यानुसार तुम्ही तुमच्याबद्दल बरेच काही जाणून घेऊ शकतात. वैदिक ज्योतिषशास्त्रात वय ठरवण्यासाठी काही नियम बनवले आहेत. त्यापैकी एक म्हणजे तुमच्या जन्मतारखेच्या आधारे तुमचे वय शोधणे. वारानुसार वय मोजण्याची पद्धत आणि ज्योतिषशास्त्राच्या अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये वर्णन केलेली आहेत. धर्मग्रंथानुसार एखाद्या व्यक्तीचा जन्म ज्या दिवशी होतो त्या दिवशी व्यक्तीला त्याच्या तिच्या वयाची माहिती मिळू शकते आणि त्यांच्या आयुष्यातील कोणत्या वर्षामध्ये त्याला मृत्यूच्या बरोबरीने त्रास सहन करावा लागतो. अधिक तपशीलवार माहिती जाणून घ्या. सोमवार या दिवशी जन्मलेले लोक समाजात नेहमीच चर्चेचा विषय बनतात, पण त्यांचे कौटुंबिक जीवन चांगले नसते. त्यांना अनेकदा अडचणींचा सामना सुद्धा करावा लागतो. असे असूनही ते आनंदी आणि अतिशय गोड बोलणारे आहेत. चंद्राशी असलेल्या त्यांच्या संबंधामुळे त्यांचे मन चंचल राहते आणि त्यांचे विचार सतत बदलत राहत असतात. हे लोक खूपच बुद्धिमान, कलाप्रेमी आणि शूर असतात आणि सुख-दुःखात सारखेच राहतात. या दिवशी जन्मलेल्या लोकांची स्मरणशक्ती तीक्ष्ण असते, परंतु त्यांच्यात संयमाचा अभाव असतो. सोमवारी जन्मलेल्या व्यक्तीचे आयुष्य चौऱ्याऐंशी वर्ष मानले जाते. त्यांच्यासाठी जन्मापासून अकराव्या महिन्यात आणि सोळाव्या आणि सत्ताविसाव्या वर्षी धोका आहे. म्हणजेच या काळात त्या व्यक्तीला खूप त्रास सहन करावा लागतो. पुढे जाण्याआधी तुमचीही श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा भक्ती असेल तर व्हिडिओला मनापासून एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. मंगळवार. मंगळवारी जन्मलेली लोक रागीट, धाडसी, शिस्तप्रिय, ऊर्जेने भरलेली असतात आणि नवीन कल्पनांना समर्थन देतात. या दिवशी जन्मलेल्या लोकांवर मंगळाचा विशेष प्रभाव असतो. त्यामुळे या दिवशी जन्मलेल्या लोक सर्व अडथळ्यावर मात करू शकतात. नेहमी प्रगतीच्या मार्गावर पुढे जातात. अशा माणसे त्यांची स्तुती ऐकण्यासाठी खूप उत्सुक असतात. त्यांच्या वैवाहिक जीवनात वेळोवेळी विरोधाभासाची परिस्थिती निर्माण होत असते. जास्त रागामुळे त्यांचे आजूबाजूच्या लोकांशी जमत नाही. मंगळवारी जन्मलेल्या व्यक्तींचे आयुष्य चौऱ्याहत्तर वर्षे आहे, परंतु जन्मापासून दुसऱ्या आणि बावीसव्या वर्षी त्यांना खूप धोका असू शकतो. म्हणजेच या वर्षात मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. बुधवार. बुधवारी जन्मलेली लोक बहुमुखी प्रतिभेने समृद्ध असतात आणि त्यांच्याकडे कुशाग्र बुद्धिमत्ता असते. त्याचसोबत त्यांच्या कर्तृत्वाने ते इतरांना बोलण्यापासून रोखतात. बुध ग्रहाचा त्यांच्यावर विशेष प्रभाव असतो. लोक त्यांना आवडतात, विशेषतः त्यांचे आईवडील आणि भावंडांवर प्रेम असते. नशिबाच्या भक्कम बाजूमुळे हे लोक सर्व प्रकारच्या संकटातून लवकर बाहेर पडतात आणि पैसा कमवण्यात यशस्वी सुद्धा होतात. बुधवारी जन्मलेली व्यक्ती चौसष्ट वर्षापर्यंत जगतात. या लोकांना जन्मापासून आठव्या महिन्यात आणि आठव्या वर्षी मोठा धोका असतो, म्हणजे त्यांना मृत्यूसारखे कष्ट भोगावे लागतात. गुरुवार. गुरुवारी जन्मलेले लोक महत्त्वाकांक्षी, गंभीर स्वभावाचे असतात आणि कोणत्याही कठीण प्रसंगाला मोठ्या बुद्धीने आणि धैर्याने सामोरे जातात. त्यांचे धाडस आणि तक्रारीपुढे कोणीही टिकू शकत नाही. ते त्यांचे विचार आणि भावना इतरांसमोर चांगल्याच प्रकारे मांडत असतात. म्हणूनच आजूबाजूचे लोक त्यांच्यापासून लवकर प्रभावित होत असतात. हे चांगल्या सहवासातील मैत्री करतात, त्यामुळे त्यांना त्यांच्या मित्रांकडून नेहमीच आनंद मिळत असतो. गुरुवारी जन्मलेली लोक खूप हुशार आणि धैर्यवान असतात. त्यांना कोणत्याही अडचणीचा सामना कसा करायचा हे चांगलेच माहीत असते. कोणत्याही व्यक्तीवर त्यांचा फार लवकर परिणाम होतो. त्यांचे मित्र त्यांच्यासाठी खूप चांगले आणि एकनिष्ठ असतात. वयाच्या सातव्या ते बाराव्या वर्षी, तेराव्या, सोळाव्या आणि तीसव्या वर्षी त्यांना समस्यांचा सामना करावा लागतो. त्यामुळे या काळात काळजी घ्या. गुरुवारी जन्मलेल्या लोकांचे वय अठ्ठेचाळीस वर्ष मानले जाते आणि गुरुवारी जन्मलेल्या लोकांचे आयुष्य चौऱ्याऐंशी वर्ष मानले जाते. त्यांच्यासाठी जन्मापासूनच सातवा महिना आणि तेरावे आणि सोळावं वर्ष त्रासदायक आहेत. जर ही वेळ निघून गेली तर ती व्यक्ती पूर्ण आयुष्य जगते. शुक्रवार. या दिवशी जन्मलेल्या लोकांच्या बोलण्यात गोडपणा आणि साधेपणा असतो आणि ते वाद घालणाऱ्या लोकांचा तिरस्कार करतात. असे लोक मनोरंजनावर जास्त खर्च करतात, त्यामुळे त्यांचे आर्थिक संतुलन बिघडते. या लोकांना ऐश्वर्याने भरलेले जीवन आवडते. हे लोक कलेच्या क्षेत्रात स्वतःचे स्थान निर्माण करत असतात. प्रेमाच्या बाबतीत असे लोक एका ठिकाणाहून थांबू शकत नाहीत. त्यांच्या स्वभावात मत्सर अधिक आहे. त्यांचे वैवाहिक जीवन यशस्वी म्हणता येईल. शुक्रवार हा लक्ष्मीचा दिवस आहे. या दिवशी जन्मलेले लोक अतिशय चैतन्यशील, बुद्धिमान, सौम्य स्वभावाचे, सहनशील आणि भावनिक असतात.
पर प्रत्येक परिस्थितीशी जुळवून घेण्याची त्यांच्यात अद्भुत क्षमता असते. माता लक्ष्मीच्या कृपेमुळे त्यांना सामान्यतः जीवनात प्रत्येक भौतिक सुख प्राप्त होत असते. ते सेवाभावी स्वभावाचे असतात आणि इतरांना मदत करण्यासाठी नेहमी तयार असतात. हे लोक साहित्य, कला आणि संगीत प्रेमी असतात. त्यांना वयाच्या वीस वीस आणि चोवीसव्या वर्षी काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. शुक्रवारी जन्मलेल्या लोकांचे वय साठ वर्ष मानले जाते. त्यांच्यासाठी कोणतेही मैलाचा दगड वर्ष नाही, त्यामुळे ते साठ वर्ष पूर्ण होण्याची शक्यता आहे. शनिवार. शनिवारी जन्मलेली लोक आळशी आणि संकोच करणारी असतात. असे लोक कोणतेही काम करण्यासाठी योजना बनवतात, परंतु त्या योजनानुसार कार्य करू शकत नाही. या लोकांनी मैत्री करताना काळजी घेणे आवश्यक असते. कौटुंबिक, नातेवाईक यांच्याकडूनही त्यांना फारसा आनंद मिळत नाही. आयुष्यात कितीही संकटे आली तरीही लोक आपल्या प्रसन्न स्वभावामुळे विचलित होत नाहीत. शनिवारी जन्मलेली लोक हलके त्वचेचे, गोरे रंगाचे, कौशल्यात निष्णात असतात. परंतु त्यांचा स्वभाव रागीट असतो. ते लोकांशी खूप लवकर भांडतात. ते त्यांच्या निर्धारावर ठाम असतात. त्यांना जीवनात अनेक चढउतारांना सामोरे जावे लागते, पण शेवटी ते विजयी होतात. त्यांना आयुष्यात खूप सा सावध राहण्याची सवय असते, त्यामुळे ते कधीकधी आळशी होतात. त्यांना खूप कमी मित्र असतात आणि ते त्यांच्या मित्राशी प्रामाणिक असतात. आणि ते त्यांच्या मित्राशी प्रामाणिक असतात. त्यांना कुटुंब, नातेवाईक आणि मित्रांकडून फारसा आनंद मिळत नाही. वयाच्या वीस, पंचवीस आणि पंचेचाळीसव्या वर्षी त्यांना काही समस्यांचा सामना सुद्धा करावा लागू शकतो. शनिवारी जन्मलेल्या लोकांचे कमाल वय शंभर वर्ष मानले जाते. त्यांच्यासाठी जन्मापासूनचा पहिला महिना आणि तेरावे वर्ष त्रासदायक असते. रविवारी. रविवार हा सूर्यदेवाशी संबंधित आहे. सूर्य हा सिंह राशीचा स्वभाव आहे. सिंह म्हणजे सिंह आणि सिंहाला स्वातंत्र्य आवडते. त्यामुळे रविवारी जन्मलेल्या लोकांना कोणाच्याही अधिकाराखाली काम करायला आवडत नाही. साधारणपणे ते भाग्यवान असतात, कमी बोलतात. कला आणि शिक्षण क्षेत्रात त्यांना सन्मान मिळतो. तसेच धर्मात रुची आहे. कुटुंबातील सदस्यांना तसेच मित्र आणि नातेवाईकांना आनंदी ठेवण्याचा ते नेहमी प्रयत्न करत असतात. या लोकांना ने नेतृत्वाची जबाबदारी दिली तर ते कोणत्याही क्षेत्रात चांगले परिणाम देतात. रविवारी हा सूर्याचा दिवस आहे. या दिवशी जन्मलेले लोक सामान्यतः उज्ज्वल, भाग्यवान आणि दीर्घायुषी असतात. ते कमी बोलतात पण विचारपूर्वक बोलतात आणि त्यांच्या शब्दांचा स्व स्वतःचा प्रभाव असतो. ते कला, साहित्य, शिक्षण आणि समुपदेशन या क्षेत्रात सहज यश मिळवतात.
ते विश्वासू असतात आणि कुटुंब, नातेवाईक आणि मित्रांसोबत त्यांचे संबंध नेहमी टिकवून ठेवतात. वयाच्या वीस ते बावीसव्या वर्षी त्यांना अडचणीचा सामना करावा लागू शकतो. रविवारी जन्मलेले व्यक्तीचे वय साठ वर्ष मानले जाते. या लोकांसाठी जन्मानंतर पहिला आणि सहाव्या महिन्यात आणि तेराव्या आणि बावीसव्या वर्षी धोका असतो. म्हणजेच वयाच्या या वर्षामध्ये एखाद्या व्यक्तीला मृत्यूसारखे दुःख सहन करावे लागते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.